नमस्कार, पी एस पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज तांदळाची खीर बनवणार आहे. तर यासाठी एक कप भरून तांदूळ मी भिजू घालणार आहे. तर एक तासाच्या नंतर एकदम छान असे भिजलेले आहेत तांदूळ. तर आता पेस्ट बनवून घ्यायची याची. थोडंसं पाणी टाकून पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता गॅसवर कढई ठेवायची. तर दोन अडीच कप मी पाणी टाकलेलं आहे. एक चमचा मीठ टाकायचे, थोडंसं तूप टाकायचे. तर ही पेस्ट तांदळाची आपल्याला या पाण्यामध्ये टाकून घ्यायची आणि कमी गॅसवर, एकदम मध्यम गॅसवर शिजवून घ्यायची. तर शिजत आल्यावर आपल्याला एक कपभर साखर टाकायची, पुन्हा मिक्स करून घ्यायचे. तर ओलं नारळ टाकायचे बारीक काप करून, काजू बदामचे काप टाकलेले आहेत. तर एक कपभर दूध टाकायचे. तर तयार झालेली आहे. आता बंद गॅस बंद करून विलायची पावडर टाकायची. तर एकदम छान अशी खीर तयार झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.